कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग अंतर्गत प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्राचे ऑनलाईन प्रणालीद्वारे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री यांच्या हस्ते 511 उद्योजकता कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. या प्रणालीद्वारे अमरावती जिल्ह्यातील येवदा गावामध्ये अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या मार्गदर्शनात the art of living या संस्थेच्या माध्यमातून काशीबाई अग्रवाल विद्यालयाच्या प्रांगणामध्ये कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी येवदा येथील उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मदन पाटील बायस्कर, वीरेंद्र तराळ, गटविकास अधिकारी राजेंद्र निंबेकर, CJ Dhawale, Babarao Patil, Arbad Harshraj Deshmukh, Manoj Deshmukh, Ramdasji Karale, Madhukar Patharkar, Omprakash Sharma, Kiran Deshmukh, Nakul Sontakke, परिसरातील मान्यवर आणि मुख्याध्यापक निळकंठ बोरोडे, मुख्याध्यापक राजेश वाघझाळे, प्राध्यापक चऱ्हाटे, प्राध्यापक शेगोकार, ITIचे प्राध्यापक व विद्यार्थी आणि सुजाण नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनाकरिता पंकज कचरे, कौशल्य विभाग अमरावती तसेच स्वप्नील बुटे, समन्वयक अमरावती यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन दिलीप डावरे यांनी केले. आभार प्रदर्शन आनंद घुगे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता पंकज कैकाडी व त्यांचे सहकारी यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी कौशल्य विकास केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी काशीबाई अग्रवाल प्रांगणामध्ये हजारोच्या संख्येने बेरोजगारांची उपस्थिती होती. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Daryapur.